रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले ही चांगली गोष्ट - प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे परभणी जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले ही चांगली गोष्ट आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी 40 आमदारांच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्या 40 आमदारांची चौकशी देखील झाली आणि त्यांच्याकडून रिकव्हरी करण्यासंदर्भात आदेशही निघाले, पण त्याच्यापुढे काय झाले याचा खुलासा फडणवीस यांनी करावा. साखर कारखाना हे साखर कारखान्याचे मालक नाहीत. साखर कारखान्यामधील 90% निधी हा शासनाचा आहे. त्यामुळे साखर कारखान्याचा जो नफा आहे त्या नफ्यातून काही रक्कम घेणं हा शासनाचा अधिकार आहे. जर याची अंमलबजावणी सरकार करत नसेल तर मग हे सरकार किती तकलादू आहे हे सिद्ध होत असल्याचे प्रकाश आंबेडकर म्हणाले. पाहूया ते काय म्हणतात.
पोलीस खातं जे आहे हे आता बदमाशांचं खातं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामधल्या एका महिला डॉक्टर ज्या फलटणमध्ये साताऱ्यामध्ये होत्या त्यांच्या संदर्भामध्ये जी परिस्थिती झाली की त्यांना आत्महत्या करण्याच्या इथपर्यंत नेऊन पोचवलं. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षाने मुख्यमंत्र्याच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही. त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती PA जे आहेत खासदारांचे, त्यांनी दबाव टाकला होता आणि आपण बघत असाल की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना क्लीन चिट देऊन टाकली अशी परिस्थिती आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे की खासदाराच्या PAने फोन केला होता की नव्हता आणि तो स्टेटमेंट करण्या अगोदर मोबाईल चेक केला होता का, मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला होता का, याचा त्यांनी असणारा खुलासा केला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.